कोबीचा प्लॉट पाहण्यासाठी व्यापारी आले होते. तर आपल्या मागं कामं काय रोजचेच आहे हो. आज पण आपण आहे ना फ्लावर काढली होती, पण फ्लावरच्या बाजारामध्ये ना थोडी मंदी आली, बाजार कमी झाले थोडे फ्लावरचे. पण कसं आहे, बाजारामध्ये चढ उतार चालूच राहतं, त्यामुळं काय जे आपल्या नशिबात ते शेवटी भेटतं. तर मग काय फ्लावर विकून घरी आलो. मग घरी आलो म्हणले आपले झाले कामं चालू, पाणी भरायचे. तसं मी ना फ्लावर विकायला जाताना पाणी लावून गेलो होतो मकाच्या प्लॉटला. मग म्हटलं आता घरी आलो, म्हटलं किती भरलं पाहून यावं. मग मी गेलो तर पूर्ण वावर आहे ना चारही कोपरे तुम झालं होतं, जबरदस्त भरलं होतं बरं का. आपली एक मोटर आहे ना रोपाच्या वावरो पण चालू होती. आता आपण तिथे रेन पाईप केले म्हणजे तिथं काय पाणी भरायचं टेन्शन नाही. जाताना कॉक चालू करून गेलो होतो बरं का, पण काय झालं, व्होल्टेज कमी असल्यामुळे ना आपण चार कॉकला पाणी लावलं होतं, पण ते काय पाणी पूर्ण पोचलं नाही. मग तिथं गेलो, काय केलं, एक कॉक कमी केला, तीन कॉक पाणी लावून दिलं. मग काय रोपाचं मकाचं सगळं पाणी पाहून घेतलं आणि तेवढंच आपला कोबीचा प्लॉट पाहण्यासाठी व्यापारी आले. म्हणलं चला आता जावं लागणार आपल्याला कोबीच्या प्लॉटमध्ये. मग काय कोबीच्या प्लॉटमध्ये गेलो, आपला माल बिल दाखवला बरं का. ते म्हणे इतका जबरदस्त माल राव तुमचा, माप नाही म्हणे त्याला. तुम्हाला असे शेतीबद्दल नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना तर मला फॉलो करून टाका पटकन. आणि आपल्या कोबीसाठी ना आपल्या व्हिडिओला एक लाईक करा बरं पटकन दिशी.